Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
किन्हवली परिसरात तब्बल दोनशे तेवीस गॅस सिलेंडरांची चोरी, चौदा लाखांच्या मुद्देमालासह चार आरोपींच्या आवळल्या मुसक्या. किन्हवली पोलिसांची दबंग कामगिरी. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या वाचकोली इथं राजवी इंडियन गॅस या कंपनीच्या तब्बल दोनशे तेवीस घरगुती तसेच व्यावसायिक सिलेंडर टाक्या चोरीला गेल्याची तक्रार प्रदीप भोईर यांनी किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. त्या अनुषंगानं किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच व तीनशे एकतीस प्रमाणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस स्टेशनचे प्रभारी नितीन खैरनार यांनी पोलीस उपनिरीक्षक तळेकर यांच्याकडे तपास सोपवून तपास पथक तयार केलं होतं. सदर गुन्हा ग्रामीण भागात घडल्यानं कोणत्याही प्रकारचे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा धागेदोरे नसल्यानं चोरट्यांनी पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी बारकाईने तपास सुरू करून तेथील जोड रस्त्यावर तपास चालू केला. तांत्रिक बाबींची सखोल माहिती घेत सूक्ष्म निरीक्षण करून सदर गुन्ह्यांचा कौशल्यपूर्ण तपास करत पुणे जिल्ह्यातील कांजळी तालुक्यातील हवेली भिलारवाडी जंगल परिसरातून अज्ञात आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली त्यांनी दिली. यामध्ये राहुल तांदळे, रामचंद्र मशाळे, अमोल फुलसुंदर, सचिन शिंदे यांना ताब्यात घेतलं. पाचवा आरोपी सतीश नागवडे हा फरार असून सर्व आरोपी पुणे व बीड जिल्ह्यातील आहेत. त्यांच्याकडून दोन पिकअप, गॅस सिलेंडर, टाक्या असा एकूण चौदा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्यात कोणतेही धागेदोरे नसताना किन्हवली पोलिसांनी जलद गतीने तपास करून आरोपींचा गुन्ह्यातील सहभाग निश्चित करण्यात पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक नितीन खैरनार, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, महेश दळवी, सचिन चोरगे, नितीन कंटे, दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांनी सदरची कामगिरी केली आहे. Breaking news Marathi, Kinwali.